विधान परिषद निवडणुकीत Shekapच्या जयंत पाटलांचा पराभव झाला. त्यांना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं पाठिंबा दिलेला होता. मात्र यावरूनच आता सदाभाऊ खोतांनी गंभीर आरोप केलेला आहे. शरद पवारांनी Shekapच्या जयंत पाटलांच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे असं सदाभाऊ खोत यांनी म्हटलेलं आहे. शरदचंद्र पवार पक्षाकडून Shekapच्या जयंत पाटील यांना मदत झालेली नाही, मवियाकडून त्यांना मदत झालेली नाही असं अप्रत्यक्षपणे सदाभाऊ खोत यांनी म्हटलंय. थेट खंजीर खुपसल्याचा आरोप शरद पवारांवर सदाभाऊ खोत यांनी केलाय.
जयंत पाटील हे शेका पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत. शेतकरी आणि कामगारांच्या चळवळी या महाराष्ट्रामध्ये त्यांनी उभा केल्या, पण त्या जयंत पाटील यांच्या पाठीमध्ये खंजीर बसण्याचं काम जाणता राजा म्हणवणाऱ्या शरद पवारांनी केलं हे आता स्पष्ट झालं. तुम्ही Mahavikas Aghadi बनवता, त्याची सत्ता राज्यामध्ये जे Sharad Pawar साहेब आणतात, मग जयंत पाटील सारख्या लढाऊ माणसाचा तुम्ही का घात केला याचंही उत्तर शरद पवारांना आणि महाविकास आघाडीला द्यावं लागेल.
जयंतराव पाटील हे महाविकास आघाडीतले किंवा शेका पक्ष हा महाविकास आघाडीतला एक महत्त्वाचा घटक पक्ष आहे. रायगड जिल्ह्यामध्ये शेका पक्षानं महाविकास आघाडीचं प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. माननीय शरद पवार यांनी जयंतराव पाटलांसाठी कसोशीने प्रयत्न केले, पण शेवटी आमच्याकडे जी मतं होती त्या मतातच आम्हाला खेळावं लागलं. सत्ता असती, पैसे असते. कालचा भाव तुम्हाला माहिती आहे का आमदारांचा? जे 23च्या पुढे ज्यांना 26 मतं पडली, 25 मतं पडली, 24, त्या आमदारांचा भाव पत्रकारांनी समजून घ्यावा. काल शेवटचा भाव किती होता आणि नुसता भाव नव्हता, काही आमदारांना 2 एकर जमीन दिली.
आणि महत्त्वाची घडामोड, एकीकडे सदाभाऊ खोतांनी जयंत पाटलांच्या पराभवावरून हे वक्तव्य केलेलं आहे, दुसरीकडे.
Zee 24 Taas.